नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आज मी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलला आलो होतो आणि खरं तर तसं आजकाल मी स्टुडिओला कुठल्या जात नाही, पण सदावर्ते येणार होते आणि सदावर्ते जे काही मागच्या काही दिवसापासून भुकतायत मराठीच्या या आपल्या मोर्चाच्या विरोधात किंवा सन्माननीय राजसाहेबांबद्दल जी काही बडबड करतायत त्यांचा समाचार घेण्याचा माझी तयारी होती. परंतु मी इथे आल्याच्या नंतर ज्यावेळेला त्यांनी मला पाहिलं त्याच्यानंतर इथे त्यांनी गोंधळ सुरू केला आणि गाडी मागे लावून मागच्या दरवाजाने पळून गेले. तो जो सदावर्ते जो काही मीडियाच्या कॅमेरांसमोर सतत भुकत असतो त्या सदावर्तेची काय ताकद आहे, किंवा ज्या वेळेला आम्ही समोर येतो, महाराष्ट्र सैनिक समोर येतो, त्यावेळेला हा सदावर्ते कसा पळतो त्या जय महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आम्ही पाहिलेला आहे. मी आमच्या महाराष्ट्र सैनिकांना नेहमी सांगतो, ज्यावेळेला मला आमचे महाराष्ट्र सैनिक भेटतात आणि त्या सांगतात की या सदावर्तेचा दादा काहीतरी करा, त्यावेळेला मी नेहमी म्हणतो हे कॅमेरासमोर भुकणारी कुत्री आहेत, ही कधी चावत नाही. मी पुन्हा सांगतो, जेव्हा भेटील त्यावेळेला सदावर्तेला अशाच प्रकारचं उत्तर देणार, एवढं नक्की. धन्यवाद.